नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
खासदार सुधाकरराव श्रृंगारे यांच्या नेतृत्वात शिवजन्मोत्सव सोहळा दोन हजार चोवीस निमित्त छत्रपती शिवाजी महाराजांची भारतातली पहिली पस्तीस फूट उंच निऑन लाईट प्रतिमा लातूरमध्ये साकारली. या दिव्य सोहळ्यास खासदार सुधाकर श्रृंगारे, जिल्हाधिकारी वर्षाताई ठाकूर घुगे, महापालिका आयुक्त बाबासाहेबजी मनोहरे, एकता प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष विजय कसपटे, शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष श्रीनिवास कचरे, लातूर शहर महिला मोर्चाच्या अध्यक्ष रागिनी यादव, हेमाताई येळे, युवा मोर्चा अध्यक्ष गणेश गोमचाळे, निखिल गायकवाड आदी मान्यवरांसह हजारो शिवप्रेमी उपस्थित होते.